पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा सप्ताह सुरू आहे. या सप्ताहानिमित्त वणी येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वणी ग्रामीण रुग्णालय, आचार्य विनोबा भावे रुग्णालय, सावंगी मेघे आणि भारतीय जनता पार्टी वणी विधानसभा क्षेत्राच्या वतीने आयोजित शिबिराचे उद्घाटन आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या हस्ते करण्यात आले. वणी लॉयन्स स्कूलच्या प्रांगणात आयोजित या आरोग्य शिबिराला हजारो रुग्णांची तपासणी करण्यात आली. सावंगी मेघे येथील डॉक्टरांनी सर्वच रोगांवर तपासणी करून औषधोपचार करण्यात आला. रक्तदाब, किडनीचे आजार, त्वचारोग, नेत्र तपासणी, हृदयरोग, स्त्रीरोग, बालरोग, वातरोग, अस्थिरोग, श्वसनरोग, नाक, कान, घसा यासह इतर रोगांची तपासणी डॉक्टरांनी केली. या कार्यक्रमाला भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रनेत्यांपासून तर राष्ट्रपितापर्यंत सेवा पंधरवडा चालू करत असताना 25 सप्टेंबरला सुदैवानं माझाही जन्मदिवस या सर्व तालुक्यात आयोजित असताना चांगलं रोगनिदान शिबिर व्हावं, त्यात विनामूल्य पेशंटला ऑपरेशन व्हावं, सर्व सामाजिक दायित्व म्हणून चांगली सेवा द्यावी यासाठी नेहमी भारतीय जनता पार्टीचा आणि माझा प्रयत्न असतो. डॉक्टर शिंदे सरांची माझी बरेचदा भेट होते, त्याला सांगितलं, शिंदे सर, माझ्या वणी विधानसभा मतदारसंघात चांगलं शिबिर द्यायचं आहे. त्यांनी सांगितलं, तुम्ही आयोजन करा, डेट द्या, अतिशय चांगलं, जेणेकरून सर्व पेशंटची केसापासून नखापर्यंत पेशंटची तपासणी होईल आणि ज्या ज्या पेशंटला ऑपरेशनची सुविधा, मग कोणता ऑपरेशन असो, स्त्रीरोग असो, स्त्रियांचे आजार असो, पुरुषांचे असो, सर्व ऑपरेशन सुविधा विनामूल्य वणीपासून नेऊन वणीला वापस आणून सोडणं आणि त्यांची शस्त्रक्रिया करणं ही आमची जबाबदारी आहे. कारण ती आचार्य विनोबा भावे मेडिकल कॉलेज त्यांचे फाउंडर आदरणीय दत्ताजी मेघे साहेब व त्यांचे दोन्ही चिरंजीव माजी खासदार समीरजी मेघे व आमचे सहकारी आमदार साहेब डॉक्टर समीरजी मेघे व सागरजी मेघे, त्यांचं ज्या ठिकाणी नाव आहे सदैव ते सामाजिक सेवेत नेहमी वाहून देणारे सर्व आहे. त्यांनी शब्द दिला, एक चांगलं आपण शिबिर ज्याला पेशंटला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जी सुविधा उपलब्ध पाहिजे ती सुविधा आपण उपलब्ध करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं, म्हणून आपण हे शिबिर आयोजित केलं. शिबिर आयोजित करत असताना व्यवस्था माझ्या परीनं भाजपच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन एक चांगली व्यवस्था देण्याचा प्रयत्न केला. तरी पण त्या गैरसोय असेल, पेशंटची गर्दी जास्त झाली असेल, उपस्थिती जास्त झाली, तर त्यामुळे काही गैरसोय झाली असेल, त्याबद्दल मी या आयोजनाची जबाबदार निश्चितपणे आपल्या सर्वांची क्षमा मागतो. परंतु हे शिबिर उत्तमोत्तम व्हावं अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. आमचे संजीवबाबू फुलशेठ असो, नितीनभाऊ वासेकर असो, सीताभाऊ असो, विजूभाऊ असो, दिनूभाऊ असो, सर्व रजूभाऊ विद्यार्थी असो, सर्व चमू अतिशय मेहनतीनं परिश्रम करताय. मागच्या 8 दिवसापासून ते सर्व व्यवस्थेमध्ये, सर्व आयोजनामध्ये त्यांना आपला पूर्ण वेळ देत आहे आणि विशेषतः त्यांच्या सहकार्याशिवाय यशस्वी झालो असतो. खरं तर भाजपचं हे शिबिर आहे, सत्कार करण्याची खरं तर आमचं असल्यामुळे तो जबाबदार आहे, तरी पण ते सुद्धा सत्काराचं पात्र आहे. म्हणून माझी पेशंटला विनंती आहे, आपण ज्या सुविधा सामान्य मेजे हॉस्पिटल देण्यात आल्या आहे, अतिशय उत्तम उत्तम सुविधा आहे. खरं तर त्यांनी 50 खरं तर त्यांनी विम्याचं कवच ते 300 रुपयाचं संपूर्ण वर्षभर, त्यातून म्हणजे 4 पेशंट रोजचा विचार करता प्रति पेशंट 25 पैसे लागत नाही. हे विम्याचं सुविधा आता आपल्याला 300 रुपये म्हणजे फार वाटत नाही, पण 300 वेळेवर त्या 300 रुपयाचं महत्व जेव्हा एखादं मोठं ऑपरेशन असेल, मोठं बिमारी असेल, तेव्हा आपण लाखो रुपये, 50,000 लाख रुपये मोजतो. पण आज त्यांनी या ठिकाणी ती सेवा दिली आहे. त्या माध्यमातून जास्तीत जास्त पेशंटनी 300 रुपयातून ते विम्याचं कवच द्यावं, आपल्या संपूर्ण चारही परिवाराचं वर्षभर विमा, काही बिमारी आलं तर आयुष्या माणसाच्या आयुष्यात बिमारी येऊ नये, पण दुर्दैवानं आपल्याला अशी बिमारी आलं तर वेळेवर धावपळ करू नये, म्हणून त्यांची जी योजना आहे 300 रुपये वर्ष, म्हणजे ते 4 पेशंटसाठी, कुटुंबाच्या 4 जणांसाठी त्याचाही लाभ घ्यावा. आणि ज्यावेळी पेशंट इथून बसनं जाईल सेवाग्रामला आचार्य विनोबा भावे मेडिकल सायन्स कॉलेजमध्ये, ज्यावेळी त्यांचं ऑपरेशन होईल, आम्ही सुद्धा स्वतः भाजपची चमू, मी सुद्धा पूर्ण देऊन तुमचं भेट द्यायचं, तुमचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आमचाही प्रयत्न राहील. कारण ती माझ्या विधानसभेतलं सर्वस्व माझ्या माता बहिणींना एक चांगली सुविधा द्यावं. केवळ राजकारणात असताना केवळ विकास, मूलभूत विकास, रस्ते, वीज, पाणी होते, परंतु माझ्या मतदारसंघातील माझ्या माता बहिणींचं आरोग्य उत्तम व्हावं, त्यांना एक आनंद मिळावा. शेवटी कोणी विचारलं तुझं तब्येत कशी आहे, तुला किती मुलं बाळ, हेच प्रश्न विचारते. तुझ्या संपत्ती किती आहे, पैसे ते तुला विचारत आहे. म्हणून आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे, ते आपण सर्वांनी जपून करावं. म्हणून मी आज या शिबिराचं आयोजन आमच्या भाजपच्या वतीने असताना एक चांगली सुविधा त्या मिळते. मी अतिशय मनापासून, हृदयापासून आचार्य विनोबा भावे मेडिकल आणि सायन्स कॉलेजचे संपूर्ण चमू, त्यांचे पब्लिक डॉक्टर सुधीर असो, डॉक्टर अभिजित इंदुरी असो, पण त्यांची समूह व ते जर उपस्थित आदरणीय सागरजी मेटे, समीरजी मेटे, आदरणीय दत्ताजी मेटे, या सर्वांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो. आणि विशेषतः वणी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष व त्यांचे आमचे गायसी संपूर्ण चमू आणि डॉक्टर ग्रामीण रुग्णालयाचे चमू व तालुका आरोग्य अधिकारी चमू, आशा वर्करपासून सर्व सुपरवायझरचं ज्यांनी अतिशय मनापासून या शिबिराला भेट दिला, अतिशय मी त्या सर्वांचं पुनश्च अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि शिंदे साहेब, आजच्या या शिबिरामध्ये काही असुविधा जर असेल, भविष्यात जेव्हा आपण शिबिर देऊ, याच्यापेक्षा सुंदर संपूर्ण जिल्ह्यात होणार नाही, अतिशय उत्तम उत्तम शिबिर, अतिशय मोठं भव्य सुपर स्पेशालिटीचं शिबिर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू असा.